नमस्कार, माझे नाव परमेश्वर बाळासाहेब चित्रक. मी इयत्ता सातवीच्या वर्गात शिकतो. मी इंग्रजी या विषयाचा विषयमित्र आहे. जेव्हा आम्ही एखादा धडा शिकवण्यासाठी आणतो तेव्हा मी तो धडा वाचतो, त्याचे कठीण शब्दाचे अर्थ शोधतो आणि तो इंग्रजीमधून मराठीत करण्याचा प्रयत्न करतो आणि उद्या तो धडा समजून सांगतो मित्रांना. जेव्हा आम्ही घरी जातो तेव्हा अभ्यास पंगत नावाचा ग्रुप आहे आमचा, त्यामध्ये आम्ही बसतो. त्यामध्ये मित्रांना समजून सांगतो, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, अपूर्णांकांची क्रिया त्यांना समजून सांगतो. त्या एखादा शब्दडोंगर बनवायला देतो. आणि जेव्हा पहिल्यांदा जेव्हा सर शिकवत होते तेव्हा आम्हाला बरंचसं समजत नव्हतं. मग आम्ही सरांनी आम्हाला भविष्यवेधी शिक्षण पद्धत सुरू करून दिली. जेव्हा भविष्य शिक्षण पद्धत सुरू झाली तेव्हापासून आम्ही खूप वेगाने फार पुढं जात आहे आणि फार समजत आहे आम्हाला. आणि भीती पण नाही राहिली कोण सरांना विचारायची. स्वतः म्हणजे समजून घेतलं की प्रश्नच नाही पडत. जेव्हा मला इंग्रजीचा धडा शिकवायचा असतो तेव्हा मी मोबाईलचा वापर करतो आणि त्या मोबाईलमध्ये गुगल ट्रान्सलेट या ॲपचा वापर करतो. त्यावरून अवघड शब्दांचे अर्थ काढतो आणि मुलांना समजावून सांगतो.